नमस्कार, SCN न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. धुळे तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने नुकताच वेगवेगळ्या पदांवर निवड झालेल्या पत्रकारांचा सत्कार धुळे येथील पत्रकार संघाच्या कार्यालयात करण्यात आला. मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न असलेल्या धुळे तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने हा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या शुभांगीताई पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तसेच प्राचार्य रवींद्र पाटील यांच्या उपस्थितीत हा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी विवेक पाटील, ॲडव्होकेट खैरनार सोनवणे तसेच अध्यक्ष रोहिदास हाके यांच्यासह उपाध्यक्ष आरिफ पठाण, सचिव रामकृष्ण पाटील, सहसचिव उमाकांत पाटील, खजिनदार चुडामण पाटील, संचालक विजय माळी, शिवाजी पाटील, गोरख पाटील, संतोष बागुल, ॲडव्होकेट राजेंद्र तरवाडकर आदींसह पत्रकार संघाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक रवींद्र पाटील, राजू माळी, मधुकर सूर्यवंशी, ॲडव्होकेट राहुल मैरे यांचा सत्कार करण्यात आला. शुभांगी पाटील, संतोष बागुल, उमाकांत पाटील, गोरख पाटील तसेच राजू माळी यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि सत्कार मूर्ती प्राचार्य रवींद्र पाटील यांनी युवक बिरादरीपासून तर आजपर्यंत केलेल्या सामाजिक कार्याचा यावेळी उपस्थितांनी गौरव केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष रोहिदास हाके यांनी केले, तर सूत्रसंचलन उपाध्यक्ष आरिफ पठाण यांनी केले. गोरख पाटील यांनी कार्यक्रमास आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी धुळे तालुका पत्रकार संघाच्या सदस्यांनी प्रयत्न केले. बघूया या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाचा आढावा घेणारा हा व्हिडिओ. धन्यवाद.
तो महत्वाचा आहे. तो सुधारत असेल तरच कालची पिढी मोठी होत असते. शिक्षक भावांचे रोज गणिक हाल होत आहेत. आत्ताच आझाद मैदानावर 15 दिवसापूर्वी तुम्ही बघितलं असेल, शेवटी आझाद मैदानावर 2 दिवस उपोषण करावे लागले, चिखलात बसली. पण हे सगळं काम करावं लागतं दादा. आणि त्याच्यासाठी सदनात जाऊन खानदेशी काय रास आणि अहिराणी काय रास आणि धुळे जिल्हा काय रास, आई सदनमा जाई मांडानी एक दिन करता का असेना. म्हणून इंशाअल्लाह आणि अल्लाह ताला आणि भगवान के लिए मैं यही बोल रही कि जाना है, ये मेरे भाई लोगों के लिए जाना है.
आप जाएंगे, जरूर जाएंगे.
इसकी वजह से आणि आता
मराठी पत्रकार परिषद मुंबईशी संलग्न असलेल्या धुळे तालुका मराठी पत्रकार संघातर्फे नेहमीप्रमाणे अनेक समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. अध्यक्ष रोहिदास हाके यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे तालुका मराठी पत्रकार संघाने आजपर्यंत संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. संघाच्या पदाधिकाऱ्यांच्या निमित्ताने धुळे तालुका पत्रकार संघाला पुढे नेण्यामध्ये पत्रकार रोहिदास हाके यांनी जबाबदारी घेत या सामाजिक उपक्रमांना पुढे नेत असतानाच पत्रकार संघाच्या सदस्यांसाठी सुद्धा एक चांगली व्यवस्था ह्या निमित्ताने उभी केलेली आहे. पत्रकारांचे प्रश्न असोत, त्यांच्या वैद्यकीय सुविधा असोत किंवा अन्य प्रश्न असोत, यासाठी अध्यक्ष रोहिदास हाके यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे तालुका मराठी पत्रकार संघाने नेहमीच आपली ओळख उभी करतानाच एक समाजाभिमुख व्यक्तिमत्व म्हणून या सगळ्या सदस्यांनी आपली ओळख पुढे नेलेली आहे. धन्यवाद.